रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वाम माम तत्व प्रणाली तुमची हृदयासी.
आवाज येऊ द्या. जय भीम.
दोन वर्ष अठरा दिवस एवढे लागले. पण त्याच्या आधीची पूर्वपीठिका कोणाला माहीत नाही आहे, कोणी अजूनपर्यंत ती मांडलेली नाही आहे की कुठपासून सुरुवात झालेली होती भारतीय राज्यघटनेला. साधारणतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय कार्याला जर आपण सुरुवात केली तर ते एकोणीसशे एकोणीसपासून करावी लागते. या भारतामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं. एकोणीसशे चौदाला नुकतंच पहिलं महायुद्ध सुरू झालेलं होतं. या पहिल्या महायुद्धामध्ये ब्रिटिश आणि इतर परकीय राष्ट्र यांच्यात घनघोर लढाई सुरू होती आणि भारतामध्ये देखील स्वातंत्र्य मिळवण्याच्या दृष्टिकोनातून विविध पद्धतीचे आंदोलनं चालू होती. बऱ्याच वेळेला हे आंदोलन इतकं उग्र स्वरूप धारण केलेलं होतं की ब्रिटिशांना या भारतीय लोकांना काहीतरी सुधारणा दिल्या पाहिजेत आणि त्या सुधारणा देण्याच्या दृष्टिकोनातून विविध पद्धतीचे समित्या ह्या ब्रिटिश सरकारने भारतात पाठवायला सुरुवात केली. अशीच एक समिती एकोणीसशे एकोणीस साली भारतामध्ये आलेली होती आणि ह्या समितीच्या समोर या भारतीय लोकांनी आपल्या समस्या मांडाव्यात अशा पद्धतीची ब्रिटिश सरकारची भूमिका होती. आता एकीकडे पहिल्या महायुद्धाच्या झळा सगळ्यांनाच बसत असताना, भारतातील स्वातंत्र्य मिळवण्याची चळवळ अगदी जोमात असताना या भारतीय शांत करण्या भारतीयांना शांत करण्यासाठी म्हणून साऊथ ब्युरो कमिशन ब्रिटिश सरकारने भारतामध्ये पाठवलं. या साऊथ ब्युरो कमिशनचं काम काय होतं की भारतामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे, भारतीय लोक कशा पद्धतीने जीवन जगत आहेत, त्यांची सामाजिक परिस्थिती कशी आहे, त्यांची शैक्षणिक परिस्थिती कशी आहे, त्यांची राजकीय परिस्थिती कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं आणि ब्रिटिश सरकारला अहवाल सादर करणं. मग ज्यावेळेस हे एकोणीसशे एकोणीसला साऊथ ब्युरो कमिशन भारतात आलं, विविध जाती धर्माच्या लोकांची त्यांनी भेटी घेतल्या आणि ह्या साऊथ ब्युरो कमिशनमध्ये भारतातील दोन या व्यक्तींना, अस्पृश्यांच्या दोन व्यक्तींना आपलं निवेदन सादर करण्यासाठी पाचारण केलं. त्यातले दोन व्यक्ती होते, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे होते विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदेने तोटक सांगितलं की आम्हाला तुम्ही नुसतं कॉप्शनमध्ये घेतलं तरी काय हरकत नाही, दोन सदस्य फक्त तुमच्या का त्या कार्यकारिणीमध्ये घ्या. बाबासाहेब आंबेडकरांना ही गोष्ट आवडलेली नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लेखी स्वरूपामध्ये निवेदन ह्या साऊथ ब्युरो कमिटीमध्ये सादर केलं. आता खऱ्या अर्थाने ही मतदान समिती होती. बाबासाहेब आंबेडकरांचे फार मोठे आपल्यावर उपकार आहेत की त्यांनी सगळ्या लोकांना जे पात्र आहेत त्या सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळवून दिला. साऊथ ब्युरो कमिटी येण्याच्या आधी जे लँडलॉर्ड आहेत, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे किंवा जे इन्कम टॅक्स भरतात, अशा लोकांनाच फक्त मतदानाचा अधिकार होता. ही साऊथ ब्युरो कमिटी ज्यावेळेस भारतामध्ये आली आणि ह्या कमिटीने साक्षी गोळा करायला सुरुवात केली, कुठल्याही बाबतीत अस्पृश्यांचा प्रतिनिधी ह्या समितीमध्येही नव्हता किंवा ह्यांना कोणी आपलं मत मांडण्यासाठी बोलवायचं काय अशाही पद्धतीचं तरतूद ह्या समितीमध्ये नव्हती. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी साक्ष ह्या समितीसमोर नोंदवली तर त्यांनी त्या समितीला सांगितलेलं आहे की ह्या देशामध्ये अस्पृश्य हा एक असा समाज आहे की त्याला कुठल्याही पद्धतीचे हक्क आणि अधिकार नाही आहेत. आणि जोपर्यंत ह्या भारतीय समाज व्यवस्थेचा जो एक घटक आहे अस्पृश्य समाज, अस्पृश्य समाजाला जोपर्यंत त्यांचे राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक हक्क आणि अधिकार मिळत नाही तोपर्यंत ह्या भारतीय देशाचं काही भलं होऊ शकत नाही किंवा भारत भारतीय लोकांचं भलं होऊ शकत नाही. आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे अस्पृश्यांना प्रतिनिधित्व नव्हते. विषमता मिटवून सामाजिक समता प्रस्थापित करावी असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि तो मुद्दा त्यांनी त्या खलित्यामध्ये लिहिलेला होता. साऊथ ब्युरो कमिटी ज्यावेळेस मुंबई प्रांतात आल्याच्या नंतर ह्या मुंबई प्रांतामधील साक्षीसाठी ज्या दोन लोकांना बोलवलं होतं, बोलवण्यात आलेलं होतं, विठ्ठल रामजी शिंदे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर ह्यांनी आपलं मत या कमिटीसमोर मांडलेलं असताना त्यांनी असे सांगितले की प्रत्येक भारतीयांना जो अधिकार असायला पाहिजे तोच अधिकार ह्या देशातील अस्पृश्यांना देखील असायला पाहिजे. जी भूमिका शिंदेंनी मांडली होती, विठ्ठल रामजी शिंदेंनी, ह्या विठ्ठल रामजी शिंदेवर बाबासाहेब आंबेडकर नाराज होते ते यासाठी की अगदी त्रोटक मुद्दा विठ्ठल रामजी शिंदेंनी मांडलेला होता, त्या विस्तृत प्रमाणामध्ये ह्यांच्या पुढं मांडणं गरजेचं होतं, कारण अस्पृश्य समाज हा राजकीय हक्कांना मुकणार होता जर विठ्ठल रामजी शिंदेच्या प्रमाणे जर ह्या साऊथ ब्युरो कमिशनने ऐकलेलं असतं तर. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यानंतर आपली साक्ष दिली आणि त्या साक्षीमध्ये त्या याच्यामध्ये त्या साऊथ ब्युरो कमिटीला त्यांनी सांगितलेलं आहे आणि लेखी निवेदन देखील सादर केलेलं आहे. तर यामध्ये त्यातला पहिला मुद्दा काय होता, जी साक्ष साऊथ ब्युरो कमिटीसमोर देण्यात आली की ह्या देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा होता की अस्पृश्यांचा समावेश इतर हिंदूत न करता तो एक स्वतंत्र समाज आहे अशा पद्धतीची मान्यता मिळावी, कारण हिंदूत केलं तर त्यांना काहीच कुठल्याच पद्धतीचे हक्क अधिकार मिळणार नाही आणि म्हणून अस्पृश्यांना स्वतंत्र समूह म्हणून गणलं जावं. नेटिव्ह काउन्सिलमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिनिधित्व मिळावं आणि त्याचबरोबर या नेटिव्ह काउन्सिलमध्ये मुसलमानांना देखील प्रतिनिधित्व मिळावं, हा पहिला मुद्दा मुस्लिमांच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी या साऊथ ब्युरो कमिशनच्या समितीच्या समोर मांडलेला होता. त्यानंतर <clears throat> समाजामध्ये ज्या विविध विविध जाती धर्मातील लोक आहेत, या विविध जाती धर्मातील लोकांना देखील प्रतिनिधित्व मिळावं. <clears throat> म्हणजे <clears throat> Jain आहेत, ख्रिश्चन आहेत, पारशी आहेत, ज्यू आहेत, मुसलमान आहेत इत्यादी विविध गट आहेत, या गटांना देखील काउन्सिलमध्ये प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे, अशा पद्धतीचे विचार त्यांनी त्या साऊथ ब्युरो कमिटीच्या समोर मांडलेले होते. अस्पृश्यांना देखील कायदे मंडळात प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. अस्पृश्यावरील अन्याय निवारण्यासाठी व हक्क सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून या अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ देखील मिळाले पाहिजेत, ही पहिल्यांदा साऊथ ब्युरो कमिटीच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली. यानंतर बऱ्याचशा कमिट्या येऊन गेल्यात, पण पहिली सुरुवात झाली ही या साऊथ ब्युरो कमिट्यांपासून. त्यामुळे जातवार मतदारसंघाव्यतिरिक्त अस्पृश्यांना त्यांचे त्यांच्या वर्गासाठी देखील विशिष्ट पद्धतीने मतदारसंघ मिळालेले पाहिजेत, अशाही पद्धतीची योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या साऊथ ब्युरो कमिटीसमोर मांडलेली होती. आता जातीय अहंकार नष्ट करून राष्ट्रीय एकात्मता निर्माण झाली पाहिजे, अशाही पद्धतीचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या साऊथ ब्युरो कमिशनच्या समोर मांडलेला आपल्याला दिसतो. कारण प्रत्येक <clears throat> जातीमध्ये अहंकार होता, माझी वरची जात आहे, हे खालच्या जातीमधले आहेत, अशा पद्धतीचा प्रत्येक जाती जातीमध्ये जो अहंकार होता हा अहंकार नष्ट झाला पाहिजे आणि राष्ट्रीय एकात्मता निर्माण झाली पाहिजे. आणि ह्या राष्ट्रीय एकात्मतेमध्ये जर ती निर्माण झाली तरच प्रत्येक माणूस या देशातला गुन्ह्यागोविंदाने नांदू शकेल, अशा पद्धतीचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या साऊथ ब्युरो कमिटीच्या समोर मांडलेला आपल्याला दिसतो. पुढचा मुद्दा होता की भारतातील समाजरचनेमध्ये जी विषमता आहे ही विषमता बंद झाली पाहिजे. भारतीय समाज हा मोठा समाज आहे, अनेक जाती धर्मातील लोक ह्या भारतीय समाजामध्ये राहतात आणि ह्या समाजामध्ये एकात्मता टिकली पाहिजे, एकात्मता नांदली पाहिजे आणि म्हणून भारतातील समाज रचनेमधील जी विषमता आहे, जी दरी आहे, ही दरी दूर झाली पाहिजे किंवा विषमता बंद झाली पाहिजे. अस्पृश्यांना कायदेमंडळात प्रतिनिधित्व करण्याचा, अगर सरकारी नोकरीमध्ये नोकरी करण्याचा सरकारमध्ये अधिकार मिळाला पाहिजे, हाही मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी मांडला. सर्वसाधारण मतदारसंघातून अस्पृश्यांना हा कधीच निवडून येऊ शकत नाही आणि म्हणून अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात यावे, हा मुद्दा देखील ह्या साऊथ ब्युरो कमिटीच्या समोर एकोणीसशे एकोणीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला होता. साऊथ ब्युरो कमिटीने आपला अहवाल तयार केला. ज्या पद्धतीने ह्यांच्या साक्षी घेतल्या अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून, त्याचबरोबर इतरही जाती धर्मातल्या लोकांच्या त्यांनी साक्षी घेतल्या, त्यांचे निवेदनं स्वीकारले आणि आपला अहवाल त्यांनी ब्रिटिश गव्हर्नमेंटला सादर केला. ब्रिटिश गव्हर्नमेंटला अहवाल सादर केल्याच्या नंतर ब्रिटिश गव्हर्नमेंटने त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई न करता दुसरं एक कमिशन भारतात पाठवलं आणि ते म्हणजे सायमन कमिशन, जे एकोणीसशे अठ्ठावीस साली भारतात आलं. या सायमन कमिशनला काँग्रेसने मोठ्या प्रमाणात विरोध केला. सायमन गो बॅक, तुम्ही परत जा अशा पद्धतीने सांगितलं. तरी देखील सायमन कमिशननं आपलं काम सुरू केलं आणि ह्या सायमन कमिशननी देखील प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांच्या, त्यांच्या नेत्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील यांनी आपलं म्हणणं मांडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे गेले आणि त्यांनी त्या कमिशनच्या समोर, सायमन कमिशनच्या समोर कुठल्या मागण्या मांडल्या त्या बघा. त्यावेळेस एकशे चाळीस जागापैकी बावीस जागांची त्यांनी अस्पृश्यांना मागणी केली. प्रिव्ही काउन्सिलमध्ये ज्या एकशे चाळीस जागा होत्या संपूर्ण टोटल, त्यामध्ये बावीस जागा ह्या अस्पृश्यांना मिळाव्यात. मागण्या मान्य झाल्याने मतभेद दूर होतील अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस सायमन कमिशन आलं, विरोध त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये झालेला होता. सायमन कमिशनने देखील सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन आपला अहवाल ब्रिटिश गव्हर्नमेंटला सादर केला आणि या सायमन कमिशनच्या अहवालाला अनुसरून ब्रिटिशांनी लंडनमध्ये गोलमेज परिषद आयोजित केल्या एकोणीसशे तीसला. एकोणीसशे अठ्ठावीसला सायमन कमिशन आलं. सायमन कमिशनवर विचारविनिमय करण्याकरिता ब्रिटिशांना दोन वर्षाचा कालावधी गेला. एकोणीसशे तीस साली गोलमेज परिषदा भरवण्यात आल्या. या गोलमेज परिषदेमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित करण्यात आलं. बाबासाहेबांकडे पैसा तर नव्हताच, विमानाने जाऊ शकत नव्हते, बोटीने गेले. महात्मा गांधीजी विमानाने गेले. आणि अशा पद्धतीने ह्या सायमन कमिशन समोर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली यथोचित भूमिका ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या समोर मांडली. ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या समोर त्यांनी मांडत असताना त्यांनी काय सांगितलं गोलमेज परिषदेमध्ये ज्या मागण्या मांडलेल्या होत्या त्या मागण्यामध्ये प्रत्येक भारतीयाला समान नागरिकत्व मिळालं मिळावं. केवळ अस्पृश्यांनाच मिळावं असं नाही, संपूर्ण भारतीयांना समान नागरिकत्व मिळावं, प्रत्येकाला समान हक्क मिळावेत. एकाला मंदिरात जाण्याचा हक्क आहे, दुसऱ्याला मंदिरात जाण्याचा हक्क नाही असं नाही. हे हक्क आणि अधिकार संपूर्ण भारतीयाला समान प्रमाणामध्ये मिळावे. जाती देशमूलक वागणूक देखील मिळावी. कायदेमंडळात भरपूर प्रतिनिधित्व मिळावं आणि त्याचबरोबर सरकारी नोकऱ्यामध्ये देखील अस्पृश्यांना स्थान मिळावं अशा पद्धतीच्या मागण्या त्यांनी त्या आपल्या भाषणामध्ये मांडल्या. त्यांच्या भाषणाने ब्रिटिश सरकार इतकं भारावून गेलं. सडेतोड मुद्दे आणि खरी जी परिस्थिती होती भारतामधली ते त्यांनी तिथं मांडली. ब्रिटिशांमध्ये किंवा इंग्लंडमध्ये सगळे समान होते, त्याच्यामध्ये जातीभेद वगैरे असा कुठल्याही गोष्टी नव्हता, उच्च नीच असंही काही नव्हतं. ब्रिटिशांना भारतामध्ये एक जो समूह आहे किंवा एक जो अस्पृश्यांचा घटक आहे फारच खालच्या पातळीवर जीवन जगत आहे, त्याला पिण्याला पाणी मिळत नाही, खायला अन्न मिळत नाही, कोणी काम देत नाही, गावकुसाच्या बाहेर हा समाज राहतो, ह्या गोष्टीचं कुठल्याही पद्धतीचं ज्ञान ब्रिटिशांना नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये त्यांना अशा गोष्ट सांगितल्या आणि त्यांनी हेही सांगितलं की अस्पृश्यांचं प्रतिनिधित्व मी करतो आणि अस्पृश्यांचं प्रतिनिधी म्हणून मी ह्या गोष्टी इथं मांडत आहे. त्याच गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधीजी देखील होते आणि या महात्मा गांधीजींनी बाबासाहेबांना मोठ्या प्रमाणात विरोध केला.
त्यांनी तिथं सांगितलं की आंबेडकर अस्पृश्यांचे प्रतिनिधी नाही आहे, मीच अस्पृश्यांचा खरा प्रतिनिधी आहे, हे महात्मा गांधींनी त्या ठिकाणी सांगितल्याच्या नंतर त्यांनी मांडलेली भूमिका आणि आंबेडकरांनी मांडलेली भूमिका ह्या दोन्ही भूमिकेचा ज्यावेळेस विचार विनिमय ब्रिटिश गव्हर्नमेंटनी ह्या ह्याच्यामध्ये केला गोलमेज परिषदेमध्ये. आता ह्या विचारविनिमय करत असताना केवळ एका गोलमेज परिषदेमध्ये हा निर्णय पक्का झालेला नाही आहे. यासाठी पहिली गोलमेज परिषद, दुसरी गोलमेज परिषद, तिसरी गोलमेज परिषद अशा एकोणीसशे तीस, एकतीस, बत्तीसपर्यंत तीन गोलमेज परिषदा आयोजित करण्यात आल्या होत्या. आणि बाबासाहेबांचं भाषणावर मोहित होऊन, बाबासाहेबांना भाषणावर प्रभावित होऊन ब्रिटिश गव्हर्नमेंटनी त्यांची भूमिका मांडली. आणि त्यांची भूमिका मांडत असताना गव्हर्नर जनरलच्या मंत्रिमंडळात जे प्रतिनिधित्व पाहिजे होतं हे प्रतिनिधित्व अस्पृश्यांना मिळावं हा ही गोष्ट त्यांनी मान्य केली. आणि मान्य केल्याच्या नंतर त्यांनी त्यांचा अहवाल सादर केला. आणि त्यांच्या अहवालामध्ये बाबासाहेबांनी जे जे मुद्दे मांडलेले होते ते ते मुद्दे ह्या ब्रिटिशांनी जो अहवाल सादर केला त्या अहवालामध्ये आलेले होते. आणि मग या अहवालाच्या विरोधामध्ये महात्मा गांधींनी रान उठवायला सुरुवात केली. पुण्यामध्ये उपोषणाला बसले. उपोषणा बसल्यानंतर ब्रिटिश गव्हर्नमेंटने त्यांना तुरुंगात टाकलं. येरवड्याच्या जेलमध्ये ते असतानाच, कितीतरी दिवसाचं उपोषण त्यांचं चाललेलं असतानाच बॅरिस्टर सप्रू, बॅरिस्टर जयकर आणि इतर नेत्यांनी बाबासाहेबांकडे आले आणि बाबासाहेबांना म्हटले की ते आता बा त्यांचं उपोषण ते तुमच्या हातामध्येच आहे, ते तुम्ही त्यांना भेटून ते मागं घ्यायला प्रतिनिधित्व घेण्यासाठी पुढे यावं. तर अशा पद्धतीनं जो पुणे करार झालेला होता महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये, तर त्या पुणे करारानुसार, कारण ब्रिटिश गव्हर्नमेंटने काय केलं होतं त्यांच्या अहवालामध्ये अस्पृश्यांना द्विदल दोन मतदारसंघाचे अधिकार बहाल केलेले होते, अस्पृश्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ आणि सामान्य मतदारसंघ. आणि अशा पद्धतीने हे मतदारसंघ जर मिळाले असते तर शंभर टक्के ज्या जागा दिलेल्या होत्या अस्पृश्यांना, त्या अस्पृश्यांच्या जागेवर शंभर टक्के अस्पृश्य निवडून आलेला असता. ही गोष्ट महात्मा गांधीजींना खटकली आणि मग त्यांनी उपोषणाला सुरुवात केली येरवड्याच्या जेलमध्ये. आणि येरवड्याच्या जेलमध्ये उपोषणाला सुरुवात केली असताना मी का ह्या सगळ्या गोष्टी सांगतो एकोणीसशे एकोणीस पासून तर एकोणीसशे बत्तीस पस्तीस पर्यंत, कारण हा सगळा प्रवास नंतर घटनेकडे निवडतोय, भारतीय राज्यघटनेकडे. आणि मग जो पुणे करार झाला आणि त्या पुणे करारामध्ये काय ठरलेलं होतं बघा, ह्या ज्या मागण्या त्यांनी मांडलेल्या होत्या मंत्रिमंडळामध्ये अस्पृश्यांना पुरेसं प्रतिनिधित्व ह्या वरील मागण्यानुसार रॅमसे मॅकडोनल्ड यांनी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर केलेला होता.
ज्या गोलमेज परिषदेमध्ये विचारविनिमय झाला त्या गोलमेज परिषदेच्या अनुसार जे बाबासाहेब आंबेडकरांनी मागणी केलेली होती की अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ दिला पाहिजे, तो मतदारसंघाची मागणी त्यावेळेचा ब्रिटिशांचा पंतप्रधान होता रॅमसे मॅकडोनाल्ड, ह्या रॅमसे मॅकडोनाल्डनी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर केला. या विरोधात गांधीजींनी उपोषण सुरू केले. पुणे कराराने एकशे अठ्ठेचाळीस जागा मिळालेल्या होत्या, पण जातीय निवाडा जर झाला असता तर त्यांनी जागा कमी म्हणजे अठ्ठ्याहत्तर जागा मिळाल्या असत्या, पण अठ्ठ्याहत्तर जागा शंभर टक्के निवडून येणाऱ्या असत्या. अठ्ठ्याहत्तर अस्पृश्यांचं प्रतिनिधित्व आज मंत्रिमंडळामध्ये असतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय हक्क आणि अधिकार आपल्याला मिळालेले असते. ते राजकीय हक्क आणि अधिकार ह्या पुणे कराराने हिरावून घेतले. तर अशा पद्धतीने ह्या ज्या जागा मिळालेल्या होत्या, पण त्या जागा अठ्ठ्याहत्तर जागा ह्या फायद्याच्या होत्या. अस्पृश्यांच्या राजकीय हक्काचे अधपतन मात्र ह्या पुणे कराराने झालेले आपल्याला असं म्हणता येईल. आणि म्हणून संयुक्त मतदारसंघ मिळाला असता तर अस्पृश्यांचे फार मोठे भले झालेले असते, कारण अस्पृश्यांना संयुक्त मतदारसंघामध्ये देखील मतदानाचा अधिकार मिळाला असता आणि जो त्यांच्यासाठी राखीव मतदारसंघ होता स्वतंत्र मतदारसंघ, त्यामध्ये देखील त्यांना मतदानाचा अधिकार मिळालेला असता. तर अशा पद्धतीनं जर आपल्याला मतदानाचा हक्क आणि अधिकार मिळाले असते तर आपली राजकीय ताकद फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढली गेलेली असती. आपले जे नेते आता दुसऱ्यांच्या ओंजळीने जे पाणी पितात ते नेते आपल्याच ओंजळीने पाणी पिले असते आणि आपल्याच भल्यासाठी कार्य केलेलं असतं. आता म्हटलं आपल्या भल्यासाठी कुठलंही कार्य होत नाही आहे, ते कुठल्या तरी पक्षाचे असतात, त्या पक्षाच्या ध्येय धोरणानुसार काम करतात आणि अस्पृश्यांसाठी आलेलं कुठलंही विधेयक असेल तर त्या विधेयकाला पाठिंबा देत नाही, स्वस्थ बसून राहतात. पुणे करारामध्ये येणाऱ्या पुढच्या राज्यघटनेची बीजे जोड रुतलेली होती जुडलेली होती आणि त्यामुळे हा पुणे करार त्यासाठी आपल्यासाठी घातक होता असं म्हणता येईल. पण तरी देखील बाबासाहेब आंबेडकरांनी एक पाऊल मागं घेतलं, कारण त्यांना दिसत होतं जर पुणे करारावर मी सही केली नाही तर माझे जे आत्ता उदयाला येऊ घातलेले बांधव आहेत, जे तरुण मंडळी आहे, ते आत्ता शिक्षण घेत आहेत, त्यांची घरदार उद्ध्वस्त झाली असती. आणि मग माझ्या ह्या चळवळीचा फायदा काय झाला असता, ज्यांच्यासाठी मी करतो तर त्यांची जर घरदार जाळली गेली असती. मग एक पाऊल पुढे घेतलं, गांधीजीचे प्राण वाचवले आणि त्या पुणे करारावर सह्या केल्या. त्या पुणे करारावरच्या सह्या आंबेडकरांना शेवटपर्यंत सलत होत्या. आणि मग ब्रिटिश गव्हर्नमेंटने एकोणीसशे पस्तीसचा कायदा आणला. एकोणीसशे छत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली राजकीय हक्क आणि अधिकार मिळवण्याच्या दृष्टिकोनातून. एकोणीसशे पस्तीसला जो कायदा आला, ह्या पका ज्या कायद्यामध्ये ज्या सुधारणा देखील भारतीयांसाठी देण्यात आलेल्या होत्या त्यालाही देखील तत्कालीन लोकांनी सो कॉल्ड त्या काळामध्ये ज्या राजकीय पार्ट्या होत्या यांनी विरोध केला. ब्रिटिशावरील विरोधांचा लढा मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला होता. एकोणीसशे पस्तीसचा काळ होता. पस्तीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण ह्या भारतामध्ये तापलेलं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीस साली ह्या स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली असताना आधीही त्यांचे पक्ष होते, त्यांनी काही राजकीय संघटना, काही सामाजिक संघटना अशा पद्धतीने सुरू केलेल्या होत्या.
आता सगळे भारतातले जो त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात गिरण्या होत्या आणि मजूर मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि म्हणून त्यांनी हे स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केलेला होता आणि त्या आपला लढा तीव्र केलेला होता. एकोणीसशे छत्तीस सदोतीसशे दोन वर्ष नाही गेले तर लगेच एकोणीसशे एकोणचाळीसला दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि ब्रिटिशांची सत्ता तर संपूर्ण जगभर होती, सूर्य कुठं त्यांच्या उगवतच नव्हता त्यांच्या त्या साम्राज्यावर. आणि मग ह्या ब्रिटिशांना ना दोन तीन पातळ्यावर लढावं लागलेलं होतं. भारतामध्ये लढावं लागलेलं होतं, परदेशात लढावं लागलं लागलेलं होतं, जपान वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या लो या ब्रिटिशांच्या विरोधामध्ये हे सगळे देश होते. आणि अशा पद्धतीने हे दुसरे महायुद्ध सुरू झालेले असतानाच या युद्धात संपूर्ण जग ज्यावेळेस ओढले गेले आणि संपूर्ण जग ओढलेले गेले असतानाच भारतामधून देखील कुठल्याही पद्धतीचा ब्रिटिशांना पाठिंबा मिळत नव्हता. स्वातंत्र्याची चळवळ जोमात सुरू झालेली होती. एकोणीसशे बेचाळीसने महात्मा गांधीजींनी चले जावची चळवळ सुरू केलेली होती आणि ह्या चळवळी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फोफावण्यात आलेल्या होत्या की ब्रिटिशांना आपलं नेतृत्व तिथं टिकून ठेवणं शक्य वाटत नव्हतं. कारण परदेशामध्ये लढणं, त्यांचे सैनिक एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी पाठणं हे पाठवणं हे शक्य झालं नव्हतं. आणि म्हणून एकोणीसशे बेचाळीसला आलेली ही झालेली ही चळवळ आणि पुढं एकोणीसशे पंचेचाळीस साली या भारताचं झालेलं स्वातंत्र्य आणि या स्वातंत्र्याच्या नंतर या देशाला एक उत्कृष्ट पद्धतीची राज्यघटना देण्याच्या दृष्टिकोनातून जो लढा सुरू झालेला होता तोही लढा फार महत्त्वाचा आहे. त्या लढ्यामध्ये भारतीय राज्यघटना तयार करत असताना किंवा भारत स्वातंत्र्याकडे <clears throat> झुकलेला असताना एकोणीसशे सत्तेचाळीस साली ते मिळालं आणि भारताची सहजासहजी मिळालेलं नाही आहे, तर भारताची फाळणी करून हे भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. जर भारताची फाळणी करत असताना गांधीजी किंवा डॉक्टर आंबेडकरांना ह्या गोष्टी अजिबात आवडलेल्या नव्हत्या. हा एक संघ भारत सगळ्यांना हवा होता, पण तरी देखील भारताची फाळणी होऊनच ह्या हा देश स्वतंत्र झाला आणि ह्या स्वतंत्र देशासाठी उत्कृष्ट पद्धतीने चालवण्यासाठी एक लिखित स्वरूपाची घटना असणं गरजेचं होतं. आणि मग त्या घटनेमध्ये कोण असावं, काय असावं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांना ह्या भारतीय मसुदा समितीमध्ये शिरण्यासाठी किती कष्ट करावे लागले. काँग्रेसने पूर्णपणे खबरदारी घेतली होती की आंबेडकर कुठल्याही पद्धतीनं ह्या याच्यामध्ये येणारच नाही, आलेच नाही पाहिजे, जिथून कुठून ते उभे राहतील. ओबीसी विसरले असतील, पण ओबीसीने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांच्या आळातच नसतं तर पोहऱ्यात कुठून आलं असतं. घटनेमध्ये तरतूद नसती तर ओबीसींना कुठल्या पद्धतीचं सत्तावीस टक्के आरक्षण मिळालेलं असतं. आताचे नेते खूप सांगतात आम्ही दिलंय, आम्ही दिलं. अरे किती कष्ट करावे लागले. काकासाहेब कालेलकर आयोग आला, नंतर मंडल आयोग आला, मंडल आयोगाने त्या अंमलात आणण्यासाठी शिफारशी केल्यात. मग तेव्हा कधी दहा बारा दिवसासाठी व्ही पी सिंग पंतप्रधान झाले तेव्हा कुठं तो लागू करण्यात आला. व्ही पी सिंग जर पंतप्रधान झाले नसते तर तो मंडल आयोग देखील गुंडाळण्यात आलेला असता.
तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. वेळ बराचसा झालेला आहे, मला बरंच बोलायचंही होतं, पण वेळ बराच झालेला असल्यामुळे परत कधीतरी मी ह्या तुमच्या त्या कार्यक्रमामध्ये येईल. आणि ज्या बाबासाहेबांच्या ज्या चळवळी होत्या, महाडची चळवळ असेल, काळाराम मंदिर सत्याग्रह असेल, अंबाबाई सत्याग्रह अमरावतीचा असेल किंवा पुण्याचा पुण्यातला मंदिराचा पर्वतीचा सत्याग्रह असेल, ह्या त्यांच्या चळवळीवर एकदा नक्की बोलेल. आता या ठिकाणी मी या तुम्हा सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.